नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची, दिलासादायक व आनंदाची बातमी, याबाबत सविस्तर स्पष्टीकरण या व्हिडिओत करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, बातमी आहे आजची ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाचा gr मंजूर, हा आर्थिक लाभ मिळणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय मंजूर. काय आहे बातमी? शासन निर्णयात काय नमूद केलेले आहे? कोणती बाब कर्मचाऱ्यांना आनंद मिळवून देणारी आहे? कोणता आर्थिक लाभ मिळणार आहे? उपरोक्त प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा शासन निर्णय निर्गमित केला असून थकीत वेतन अदा करण्याच्या संदर्भात शासन निर्णय हा 27 जून 2025 म्हणजे आज काही वेळेपूर्वीच निर्गमित केलेला शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचे आपण स्पष्टीकरण करणार आहे. तो आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया शासन निर्णयाचे संपूर्ण स्पष्टीकरण. थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 27 जून 2025 रोजी म्हणजे काही वेळेपूर्वीच महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठाने औरंगाबाद येथे दाखल केलेल्या अवमान याचिका संदर्भात याचिका क्रमांक 765/2024 मधील विषय शिक्षक यांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023 पर्यंत करण्यात आलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी तो 16,24,00,831 रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यास सदर शासनाने या gr मार्फत मान्यता देण्यात आली आहे. आणि तसेच थकीत वेतनाची रक्कम संबंधित विषय शिक्षकांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच कोणत्याही प्रकारचा अनियमितपणा झाल्याचे आढळून आल्यास किंवा निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक यांना या बाबतीत जबाबदार धरण्यात येईल असेही नमूद करण्यात आले. म्हणून सदरचा निधी हा राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. सदर निधी आहरित करून वितरित करण्याचे अवर सचिव, कक्ष अध्यक्ष, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर वित्त शासन निर्णयाच्या परिपत्रक 7/4/2025 च्या मध्ये नमूद केलेल्या सर्व अटींची पूर्तता होत असेल तर सदर अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरता शर्ती आणि अटी निदर्शनास नमूद केल्या आहेत. करिता हा कर्मचाऱ्यांना थकीत वेतन मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.